पदार्थ आहे ना?
महाराज, आपल्या कृपा आशीर्वादाने सगळं काही ठीकठाक सुरू आहे.
हा.
पण महाराज, आपण ज्या ज्यावेळी माझ्या या दरबारी येत असता त्या त्यावेळी पहिली माहिती देत असतात.
हा.
पण आज घाई गडबडीमध्ये येण्याचे कारण तरी काय असावे?
अरे मी चाललोय कुठे? सहावा द्वार सोडून सातवा द्वार धरण्याकरता.
वा वा.
माझा तू भक्त आहे, माझ्या या भक्ताला एक भेट येऊन जाय म्हणजे भेटीसाठी मी ते आलेलो आहे.
वा वा महाराज, आपण आलात, मला फार आनंद झाला. चला तर मग आंघोळ स्नान करून, दोन घास भोजन करून, उंचशा माडीवर बसून गप्पा गोष्टी करू म्हणजे झालं.
एवढ्यात राजा जनक प्रधान आणि सर्व ते परशुराम इथे शांत बसलेले आहेत. त्या राजा जनकाला मुली किती? चार. उर्मिला, कृतीला, मानस आणि शेतामध्ये मिळाली सीता. त्या बाकी तिन्ही मुलीने काय केलेलं आहे? घोडे करून इकडे तिकडे धावत आहेत. परंतु सीतेने काय केलेलं आहे बघा. परशुरामाचा धनुष्यबाण जो आहे, धनुष्यबाण, धनुष्यबाण होता, तिने घोडा केलेला आहे घोडा, आणि घोडा करून इकडे तिकडे धावत आहे. राम आला जनका घरी परिश्राम पावना,
आला जनका घरी परिश्रम पावना,
आला जनका घरी परिश्राम पावना,
आला जनका घरी परिश्रम पावना,
त्याने धनुष्य वेढा ठेवला भीतीच्या कोना,
धनुष्य वेढा ठेवला भीतीच्या कोना,
जनकाची जनकी बाला सुलक्षणा,
जनकाची जानकी बाला सुलक्षणा,
धनुष्याचा करून या घोडा नाचंगना.
धनुष्याच करून या घोडा नाचंगना.
सीतेने काय केलेलं आहे बघा. धनुष्यबाणाचा तिने घोडा केलेला आहे, घोडा इकडे तिकडे खांद्यावर ठेवी तो हात,
हे माझा राम येतो जातो उभा राहतो, उभा राहतो, सौंगाड्याच्या खांद्यावर ठेवितो हात.
नारायण नारायण.
अरे प्रधान, अरे कोण नारायण करतायत पहा बघू.
महाराज, कटोर विश्वामित्र स्वामी आपल्या भेटीसाठी आलेले आहे.
हा, विश्वामित्र स्वामी आलेले आहे, त्यांना जाहीर करून घ्या म्हणजे झालं. आम राजा उठावे उठावे, चरण सद्गुरुचे वंदावे, सद्गुरुचे वंदावे, चरण सद्गुरुचे वंदावे.
उठावे उठावे चरण सद्गुरुचे वंदावे, सद्गुरुचे वंदावे, चरण सद्गुरुचे वंदावे.
महाराज, रामचरणी निवेदन गुरुस्वामी.
अरे वा वा राजा जनका, तू सदैवी कल्याण असो.
गुरुस्वामी, आपण ज्या ज्यावेळी माझ्या दरबारी असतात त्या त्यावेळी एकटेच असतात.
हा,
आज आपल्या बरोबरी 14 वर्षाची दोन बालके कुणाची कोण बरं?
अरे राजा जनका, माझ्या सोबत आली दोन बालका विचारत आहेस का?
आहा.
अरे गेलो कुठे? अयोध्येमध्ये. अयोध्येमध्ये, अयोध्येमध्ये कोण राजा दशरथी, त्याला पुत्र झाले, चार पुत्र झाले, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न.
वा वा. वा वा.
त्यातील या राम लक्ष्मणाला तुझ्या या इथे सीता स्वयंवराला घेऊन आलेलो आहे. ताटिका आणि जाऊन ताटिकेचा नाश करून तुझ्या सीता स्वयंवराला दोघांना घेऊन आलेलो आहे.
वा वा गुरुस्वामी, आपण आलात, मला फार आनंद झाला. चला तर मग आपली स्वतंत्र बैठक व्यवस्था करून घ्या म्हणजे झालं.
अरे या दरबाराचा यजमानी कोण आहे?
यजमानी म्हणताय का? हा समोर आपले राजा जनक आहे, राजा जनक.
अरे राजा जनका, तुझ्या सभामंडपी कसला सोहळा चालला आहे?
हा माझ्या मुलीचा सीतेचा स्वयंवर आहे, स्वयंवर.
अरे तुझ्या मुलीचा स्वयंवर आहे का? अरे माझ्या बंदीशाळेत तू दाताचे 33 कोटी देवतांना तुझे आमंत्रित केलं, पण एकट्या राजा रावणाला का आमंत्रण दिलात नाही?
अजूनपर्यंत लंकेला कोणी निमंत्रण पत्रिका पाठवली होती आणि तुमच्यासारखा 10 तोंडाचा जावई मिळणं म्हणजे काय मोठी गोष्ट झाली हो.
<laughs>
हा समोर एक पण केलेला आहे, पण आम्ही
अरे राजा जनका, कसला पण केला आहेस तू?
पण म्हणजे काय, हा समोर धनुष्यबाण आहे जो गेला रे हरी चाप धरून
हरी लक्ष्मण राणा
लक्ष्मण राणा बळानाया
गेला रे हरी
चाप धरून हरी
<laughs>
नामे शबरी राक्षस
नामे
रावण माता मारी रे चाप धरून हरी लक्ष्मण राणा लक्ष्मण राणा बळानाया गेला रे हरी चाप धरून अरे अरे बापरे, हो नावाला काय म्हणतात तुमच्या?
अरे माझ्या नावाला मायावी असे म्हणतात.
मायावी.
<laughs> हा राजा रावणाचा अपमानाचा सूड घेण्यासाठी इथे आली आहे.
मग काय करणार इथे? अपमानाचा सूड घ्यायला आले का?
हा,
अरे काय चांडाळी पण काय करणार?
अरे तुझं रक्त कशी पीन, तुझं मांस कसे खाईन, मसा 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 मसा. तुझे हाड कशी काय cut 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 cut. अरे कुठे आहेत ते मानव?
अरे तुझ्या समोर आहे रघुत्तम राम आणि माझा बंधू लक्ष्मण आहे. अरे लक्ष्मणा, अरे इथे बघ पराक्रम काय ते.
आहा.
राम ना छोडो घाल दुंगी बरुदे रे गागरी,
आहा.
ना छोडो घाल दुंगी बरुदे रे गागरी, बरुदे रे गागरी, बरुदे रे गागरी. आ ना छोडो घाल दुंगी बरुदे रे गागरी, ना छोडो घाल दुंगी बरुदे रे गागरी.
भरू दे घागरी, भरू दे घागरी. हा बघा, सुख. रामाने काय केलेलं बघा, धनुष्यबाण मोडलेला आहे आणि ते तीन तुकडे केलेले आहेत. एक फेकलेला आकाशामध्ये, जो जो आपण इंद्रधनुष्य बघतो तो. दुसरा फेकला आहे कापूस पिंजरा हातामध्ये आणि तिसरा तुकडा फेकलेला आहे आपल्या बंधू लक्ष्मणाच्या हातामध्ये. हो, चला भटजी.
ओहो.
हो, लवकर लवकर चला, वेळ आलेला आहे, लग्नाची वेळ आलेली आहे.
आलो आलो.
लवकर लवकर घ्या, अंतरपाट घेऊन या.
अंतरपाट मिळत नाहीये.
काहीतरी घेऊन या, अंतरपाट घेऊन या. चला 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 या.
पांढरी ओढणी घेऊन आलो.
वा, वा, वा. चला, रघुत्तम रामाचं आणि सीतेचं लग्न आहे.
हो, आलो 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 आलो.
मुलांना हळद काढून घ्या, हळद काढून घ्या.
सुरू करा, सुरू करा.
एक पाना गळतुली, एक पाना गळतुली, दोन पाना हळदुली, तीन पाना हळदुली, चार पाना हळदुली, आता पाच पाना हळदुली रंग रुप्याली. ओ भटजी, सीतेला बोलवा, सीतेला.
हो. हो, सीते, ये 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 ये.
ये बाळा सीते ये. रडू रडू नको, रडू नको, ये. अगं रडायचं नाही. तुझा नवरा हा पराक्रमी आहे, हा पराक्रमी आहे, शूरवीर आहे तो, रघुत्तम राम आहे तो, अयोध्या दशरथ पुत्र. हा, ये, रडू नको, हा. ये लग्नाला आहे बाळा. नको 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 नको, रडू नको, अगं रडू नको. हा चला हो भटजी, चालू करा मंगल, चालू करा मंगलाष्टक.
हो.
आम विश्वामित्र वसिष्ठ ऋषी मुनी आले सीते स्वयंवरा रंगाती रघुराज निपतो येतो सरला मंगल सावधान, मंगल सावधान सावधान, मंगल सावधान सावधान. ए बसुगाला ग बसुगाला, ए बसुगाला ग बसुगाला, ए सावया बाया, ए वरवरती लायवाया काय बराडणी. ओ भटजी, चांगलं लग्न झालेलं आहे.
हो. हो.
करमणुकीचा कार्यक्रम कार्यक्रम काहीतरी केला पाहिजे, करमणुकीचा कार्यक्रम.
हो.
हा.
सुरू करा, सुरू करा.
गारुडी बाईला घेऊन येत आहे.
हो हो.
हा, गारुडी बाईला घेऊन या.
सुरू.
हे आम्ही गारुडी गजर गारुडी, हे आम्ही गजर कारुडी,
आम्ही गारुडी गजर गारुडी,
हे गारुडियांचे बापूजी,
गारुड्यांचे बापूजी,
हे गारुडियांचे बापूजी,
गारुड्यांचे बापूजी,
हे धरू भुजंगा घालू पेतड्या,
भुजंग घालून पेटल्या,
धरू भुजंगा घालू पेतड्या,
भुजंग घालून पेटल्या,
हे माणिक लव मेरे हातीजी,
माणिकराव मेरे हातीजी.
हे बंदली का बंद सोडा रे, बंदली का बंद नाची, उर्मी उर्मी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उशाल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
धन्यवाद. कार्यक्रम संपलेला आहे.